स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्याकडे जे कस्टमर आलेत, मशीन घेण्यासाठी आलेत, म्हणजे त्यांनी ऑर्डर दिली होती आपल्याला तीन हजार अंड्याची. त्याची आज तुम्हाला पूर्णपणे डिटेल्समध्ये माहिती देऊया. त्या शेतकऱ्याची जाणून घेऊया की ते कशा प्रकारे ते आपलं आम्हाला ऑर्डर दिली आणि कशा प्रकारे आज मशीन घेऊन निघालेले आहेत. आणि आपण ह्या मशीनची पूर्णपणे माहिती देणार आहेत. बाबा तुम्हाला जर बाबा एक बाबा poltryfarm आहे तुमच्याकडनं, तुम्हाला एक incubator वापरून तुम्हाला पिल्ली काढून विकायचे आहेत किंवा स्वतःचा poltryfarm वाढवायचा आहे, त्यासाठी हे आज आम्ही तुम्हाला गाईडलाईन करणार आहोत. तीन हजार अंड्याचं पूर्ण ॲटोमॅटिक असलेलं मशीन आहे. तीन हजाराचा सेटर येतो आणि एक हजाराचा हॅचर येतं. हे आपण मशीन आपण बघू शकता. हा तीन हजाराचा सेटर येतो आणि एक हजाराचा हॅचर. आपण यासाठी दोनशे अंडे वाढवून पण दिले, त्यामध्ये तीन हजार दोनशेचा जवळजवळ सेटर करून दिलेला आहे ह्यांना आणि एक हजार अंड्याचा हॅचर. आता आपण ह्यांची स्वतःची ओळख करून घेऊया कस्टमरची. तुमचं नाव सांगा आमच्या सगळ्यांना.
भीमराव मोहन झाकणे,
बरं, तुमचा ॲड्रेस वगैरे सांगा.
Georai Beed.
Georai Beed. Okay okay. आता हे तुम्ही किती अंड्याचं मशीन घेतलं आमच्या कस्टमरला सांगा तुमच्या तोंडून.
बत बत्तीसशे अंड्याचं.
बरं बरं बरं. बत्तीसशे अंड्याचा सेटर आणि हॅचर किती घेतला?
एक हजार.
एक हजार. ओके. आता तुम्ही तुमच्याकडे कोणत्या जातीच्या कोंबड्या वगैरे आहेत सांगा आमच्या कस्टमरला.
कावेरी जातीच्या.
बरं, कावेरी जातीच्या ह्यांच्याकडे कोंबड्या आहेत. तुम्ही काय करणार आहेत आता मशीन घेऊन?
पिलं विकणार.
बरं, पिल्ले विकणार आहेत. म्हणजे ह्यांच्याकडे आता काय करणार आहेत, हे incubator मधून पिल्ले काढणार आहेत आणि कस्टमरला देणार आहेत. एका दिवसाचं पिल्लं असेल किंवा पंधरा असू द्या, दहा दिवसाचं, एका महिन्याचं असू द्या. यांच्याकडे सध्या पण खूप कोंबड्या आहेत, अंडे आहेत कावेरी जातीची. आणि त्यामुळे जर ज्यांना कोणाला हे अशा प्रकारचं पिल्लो हवं असेल किंवा अंडे हवं असेल तर ह्यांच्याशी संपर्क करू शकता. बीड जिल्ह्यामध्ये गेवराईमध्ये. आता हे मी तुम्हाला मशीनचा कंट्रोलर वगैरे अशा प्रकारे ऑटोमॅटिक आपण लावलेला आहे चांगल्या प्रकारचा. मी तुम्हाला आता पूर्णपणे मशीन उघडून पण दावतो कशा प्रकारचा आतला आपला सेटर आहे आणि हॅचर आहे आणि कशा प्रकारे मशीन काम करतं. आता पूर्णपणे उघडून दावतो. आपण दोन लॉक दिलेले आहेत, अशा प्रकारचे दोन डोअर दिलेले आहेत आपण. बघू शकता हे असं मशीन प्रकारे आता पूर्णपणे ओपन झालेलं आहे. हा आपल्याला सेटर सेटर सेटरची ट्रॉली दिसून येते. हा आपण एकशे दोन अंड्याचा ट्रे यामध्ये चांगल्या प्रकारे वापरलेला आहे. या प्रकारे असं एका लाईनीमध्ये चार बसतात, अशा प्रकारे हे सात लाईनी आपल्याला दिलेल्या आहेत सर. आणि हा हॅचरचा ट्रे दिलेला आहे, त्यामध्ये एक हजार अंड्याचा हॅचर. अशा प्रकारे पूर्णपणे ऑटोमॅटिक असं सिस्टम आपण केलेलं आहे. त्या मशीनचा आपण आपण तुम्हाला टर्निंग करून पण दाखवणार आहे, कशा प्रकारे दाखवणार आहे. हा या ठिकाणी उजेडासाठी आपण एक बल्ब पण दिलेला आहे, कारण की तुम्हाला आतमधली काय मुवमेंट आहे ते बघण्यासाठी आपण हा बल्ब दिलेला आहे. एक्झिट फॅन वगैरे पूर्णपणे लावलेला आहे. टर्निंगची वगैरे पूर्णपणे फोर्टी फाईव्ह डिग्रीचं केलेलं आहे टर्निंग व्यवस्थितपणे. खाली आपण ह्युमिडिटीसाठी फोगर वगैरे चांगल्या प्रकारे सेंटर लावलेला आहे. हे आपण मशीनचे आतमध्ये सेन्सर पण बघू शकता. बघू शकता हा ह्युमिडिटी फोगर वगैरे चांगल्या प्रकारे लावलेला आहे चांगल्या क्वालिटीचा. आणि या ठिकाणी आपल्या मशीनचे सेन्सर वगैरे दिसून येतील. आता मी तुम्हाला या मशीनचं टर्निंग कशा प्रकारे होतं ते पण करून दाखवतो. मॅन्युअली आपल्याला हे दर दोन तासाला ऑटोमॅटिक टर्निंग होतं, पण मॅन्युअली आपल्याला तुम्हाला करून दाखवू शकता. अशा प्रकारे हे टर्निंग होत आहे. फोर्टी फाईव्ह डिग्रीमध्ये हे ऑटोमॅटिकली असं दर दोन तासांनी हे टर्निंग होत असते. पूर्णपणे ऑटोमॅटिक असलेलं हे मशीन आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हे चांगल्या प्रकारे टर्निंग होत आहे.
अशा प्रकारे एका बाजूला टर्निंग झालं हे, त्यानंतर दुसऱ्या बाजूला टर्निंग चालू होईल. आपण सगळ्या प्रकारचं ट्रे ठेवून लावलेलं आहे तुम्हाला, त्यामध्ये संपूर्णपणे बत्तीसशे अंडे या ठिकाणी बसू शकतात. परंतु आपल्याला काय करायचं, सेटर कम हॅचर आपलं मशीन आहे, त्यामुळे काय करू शकता, एक हजार अंड्याच्या रोटेशन पद्धतीने तुम्ही चालू करू शकता हे मशीन. अशा प्रकारे हे टर्निंग होत आहे. वर जात आहे अजून बरोबर. अशा प्रकारे आपण संपूर्णपणे तुम्हाला माहिती दिलेली आहे. तीन हजार अंड्याचं जे मशीन आहे आपल्याकडे ते हायलम बॉडीमध्ये पूर्णपणे येतं, त्यामुळे ज्यांना कोणाला हे मशीन हवं असेल तर जरूर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर आपला नंबर आहे आणि आपला हॅचिंग तासला business वाढवू शकता. अशा प्रकारचं तुम्हाला incubator चे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी न नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट आपले भेटून जातील. आपण बघू शकता हे पूर्णपणे अशा प्रकारचं हे मशीन आहे. तुम्हाला पूर्णपणे बॉडी दाखवत आहे फिरून, की जेणेकरून तुम्हाला हे कशा प्रकारचं मशीन येतं, पूर्ण बॉडी कशा प्रकारे आहे संपूर्णपणे पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे हे पूर्ण मशीनची बॉडी येते. एकदम असं चांगल्या क्वालिटीमध्ये, हेवी क्वालिटीमध्ये बनवलेलं हे incubator आपल्याला दिसून येईल.